नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला नंदिनी जीवाला फोन करून लवकर घरी या असं म्हणत असतंय. मात्र त्याला वाटतं घरी काहीतरी घडलं की काय. तो म्हणतो एवढं अर्जंट का बोलवतेस? ती म्हणते काही नाही, खूप आनंदाची बातमी आहे, प्लीज तुम्ही लवकर घरी या. तो म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत त्यांचं बोलणं ऐकत असते मानिनी. ती बिचारी इस्त्री केलेले कपडे ठेवायला त्यांच्या रूममध्ये आली असते आणि ती विचारते नंदिनीला की का गं, काय झालं, एवढं आनंदात का दिसतेस तू, काय आनंदाची बातमी मला सांगशील का, तुझी हरकत नसेल तर. ती मात्र म्हणते नाही नाही, मला जीवा आल्यानंतर सांगायची बातमी सगळ्यांना. मग ती म्हणते ठीक आहे. पण मानिनीचा चेहरा हिरमुसलेला बघून नंदिनी मात्र तो मग दागिना तिला आणून दाखवते आणि तो आजीचा दागिना परत मिळालेला बघून मानिनीच्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं मित्रांनो. ती चक्क आनंदाने नंदिनीला मिठी मारते आणि तिला म्हणते चल बाहेर जाऊ. बाहेर मात्र ना पार्थ, काव्या आणि विक्रम बसलेले असतात आणि विक्रम मात्र अजूनही त्या गेलेल्या हारबद्दल बोलत असतो आणि म्हणत असतो की काही मुलांना कधीच मॅच्युरिटी येत नाही. तो हार गेल्यापासनं मला फार कसतरी वाटतंय. त्या सोनाराने मला जर हार आल्या आल्या त्याच्याकडे आल्याला फोन केला असता ना तर कदाचित तो हार मी परत मिळाला असता, पण आता वेळही गेली आणि सगळंच गेलंय. मात्र तेवढ्यात मालिनी म्हणते अजून वेळ गेलेली नाही आहे, हे बघा, असं म्हणत ती तो दागिना त्याला दाखवते आणि तो दागिना पार्थही बघतो, विक्रमही बघतो आणि दोघांच्या आनंदाला पारावार उरत नाही मित्रांनो. आणि मालिनी सांगते की हा हार आपल्या नंदिनी वापस आणलाय. मग नंदिनी सगळं काय सांगते कसा हार आणला वापस ते. मग मात्र विक्रम तिला म्हणतो नंदिनी मी आज ना फार खुश आहे, तू तो हार गेलेला वापस आणलास, माग तुला काय मागायचं ते माग. मात्र ती म्हणते बाबा बघा बरं का, मी मागितलं तर पुन्हा तुम्हाला काळजीत म्हणजे तुम्ही पेसमध्ये पडाल. तो म्हणतो नाही बाळ, तुला जे हवं मागायचं ते माग. ती म्हणते जरा थांबा, जीवाला येऊ द्या. आणि यांचं बोलणं चालू असताना जीवा तिथे येतो आणि तो लांबणं बघतो की आजीचा गेलेला हार परत आलाय. त्यालाही काही कळत नाही, त्याच्या हातातली बॅग खाली पडते आणि मग ह्यांना कळतं जीवा आलाय. मग मात्र पार जीवाला सांगतो की तुझ्या बायकोने तो गेलेला हार वापस आणलाय. मात्र नंद नंदिनी इथे ते क्रेडिट स्वतःला न ठेवता सगळ्यांना देते, आपल्या सगळ्यांची जिद्द आणि मेहनतीमुळे हार वापस आलाय. मग मात्र ती म्हणते विक्रमला की बाबा तुम्ही म्हणाला होतात ना की जे हवं ते माग, आता मी तुम्हाला मागते, प्लीज मला द्याल का? तो म्हणतो बेटा तुला हवं ते माग. मग ती म्हणते तुम्ही यांना प्लीज माफ करा, म्हणजे मला तुमच्या ऑफिसच्या कामात यायचं नाही, तुम्ही त्यांना कामाला लावलं ऑफिसमध्ये, मला त्याबद्दल काही तक्रार नाही आहे, पण त्यांना तो गिल्ट आहे ना आणि मला ते बघवत नाही आहे. प्लीज तुमच्या मनातसुद्धा जे मळब असेल यांच्याविषयी गैरसमज असतील ते काढून टाका आणि मोठ्या मनाने यांना माफ करा. मग विक्रमसुद्धा तो हार पुन्हा जीवाच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो मी तुला माफ केलाय आणि हा हार तुला आईने ठेवायला दिला होता तुझ्याकडे, तुझ्याकडे ठेव, पण आता काळजी घे.
आणि जीवा मात्र इतका इमोशनल होतो, तो मात्र मिठीच मारतो विक्रमला. म्हणजे आता एकदम घरात आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. पार्थ म्हणतो वा वा, आता घरात डबल सेलिब्रेशन झालं पाहिजे. म्हणजे काव्याची परीक्षा पण छान गेली आहे आणि नंदिनी तो हार पण वापस आणलाय. पुढे आपल्याला दिसतं की जीवा बिचारा त्याच्या रूममध्ये जाऊन तो आजीचा हार हातात घेऊन एका कोपऱ्यात बसून रडत असतो. त्याला खूप कसं तरी होत असतं की गेलेला हार वापस आलाय आणि आपण हार विकला होता, याला गिल्ट असतं त्याला. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि त्याला समजून सांगते की तुम्ही आनंद निवास म्हणजे तुम्हाला वाटलं की तुमच्यामुळे आनंद निवास गेलं, ॲक्च्युली तुमची चूक नव्हती, पण तुम्ही एवढं मनाला लावून घेतलं की तुम्ही ते परत मिळवण्यासाठी वाटलं ते केलं. आणि ज्या माणसाने माझं आनंद निवास परत मिळवण्यासाठी एवढ्या म्हणजे कष्ट घेतलेत, एवढे त्याग केले, त्या माणसासाठी मी एवढं पण करू शकत नाही का? जीवा, तुम्ही माझा सन्मान आहात, माझा अभिमान आहात आणि तुमच्या डोळ्यात मी आनंद म्हणजे अश अश्रू बघू शकत नाही, असं म्हणत ती त्याला धीर देते. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे कुठेतरी आता जीवा आणि नंदिनीमध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं मित्रांनो. पण आता बघूया पुढे काय होतं मालिकेत, कारण उद्याच्या भागात सुद्धा आता जीवा आणि काव्याचं जुनं प्रेम प्रकरण पुन्हा समोर येण्याचं चिन्ह दिसत आहे. पण पुढचा भाग इन डिटेल बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला या मालिकेविषयी काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.